मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर अशोकनगर रस्त्यालगतच्या आदर्श वसाहत निळकंठेश्वर नगर येथील निळकंठेश्वर नगर सांस्कृतिक मंडळातर्फे आयोजित गणेशोत्सवास उत्साहात प्रारंभ झाला. निळकंठेश्वर नगरचा मोरया या गणरायाचं स्थानिक नागरिकांनी आणि मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी उत्साहात स्वागत केले. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. संस्थापक अध्यक्ष तेजस नेरे, अध्यक्ष गणेश सोमवंशी, उपाध्यक्ष हर्षल राजपूत, कार्याध्यक्ष ओंकार झावरे, खजिनदार अभिषेक जोशी, सचिव विजय पुरकर, उपसचिव राज उगले, तसेच सौरभ नेरे, प्रशांत पाटील, ऋषभ पाटील, राकेश देसले, निकेतन कांबळे, अमोल आमजिरे, हर्षल नांद्रे, आकाश नंदन, लोकेश चौधरी, साहिल गायकवाड, प्रणव कवडे, कल्पेश जाधव, आयुष सूर्यवंशी, त्र्यंबक घारे, भूषण रौंदळ, अनिकेत आढाव, हर्षल भागवत, हर्षल मराठे आणि निळकंठेश्वर नगरमधील रहिवासी महिला, मुले, मुली कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये पुढाकार घेत आहेत.
जय गणेश गणेश जय गणेश, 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 गणेश जय गणेश, जय गणेश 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 गणेश जय गणेश.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.